एकतीस जुलै ही आयकर भरणा करण्याची अंतिम मुदत असते. या दरम्यान आणि यानंतर नोकरदार आणि व्यावसायिकांची सनदी लेखापाल यांच्या कार्यालयात आणि स्वतः वैयक्तिकरित्या कर भरणा करण्यासाठी घाई असते. यात तुम्ही अधिक कर भरला असेल तर I T R भरून परतावा मिळवण्यासाठी दावाही करू शकता. मात्र हा दावा करताना सावधान राहून आता काम करण्याचे आवाहन पोलीस प्रशासन करत आहे. सध्या करदात्यांना आपण जास्तीचा कर भरला असून तो परत मिळवण्यासाठी खालील लिंकवर क्लिक करा असा एस एम एस पाठवला जात असून या लिंकवर तुम्ही क्लिक करताच इंटरनेटच्या या जगात दबा धरून बसलेले चोर आपला अकाउंट हॅक करून आपली लूट करत असल्याच्या तक्रारी वाढत लागल्या आहेत. अशा कोणत्याही लिंकवर क्लिक करू नये. तसेच अडचण आल्यास आपल्याच विभागातील सनदी लेखापाल अर्थात सी ए किंवा इन्कम टॅक्स डिपार्टमेंटच्या वेबसाईटवर तुम्ही थेट भेट देऊन याबाबत अधिकृत माहिती घेऊ शकता, अशी माहिती पोलीस प्रशासनाकडून देण्यात येत आहे. कारण जास्तीचा कर भरल्यानंतर तुम्ही तो परतावा मिळवण्यासाठी दावा केल्यावर आयकर विभागाला तुमचा दावा योग्य वाटत असेल तर त्याची माहिती ही तुम्हाला एस एम एस आणि ईमेलद्वारे पाठवली जाते. मात्र या मेसेजमध्ये कोणत्याही प्रकारची लिंक इन्कम टॅक्स विभागाकडून पाठवली जात नाही. त्यामुळे सर्रास होत असलेल्या फसवणुकीतून स्वतःचा आणि आपल्या संबंधितांचा बचाव करण्यासाठी ही बातमी जास्तीत जास्त शेअर करा आणि सावधान राहा. सर, एकतीस जुलैची मुदत संपते आणि आयकर भरणाऱ्या लोकांना कुठेतरी फसवे संदेश येऊ लागलेले आहेत. या फसव्या संदेशांच्या बाबतीत अवेअरनेस करण्यासाठी काय नागरिकांना संदेश द्याल?
इन्कम टॅक्स विभागातर्फे आय आयकर रिटर्न भरण्याची तारीख एकतीस जुलै असते, आपण बोललात त्याप्रमाणे. आणि सर्व ज्यांचं इन्कम आयकरमध्ये बसतं त्या सर्वांनी रिटर्न भरले असतील असे अपेक्षा करूया. रिट आयकर रिटर्न भरल्यानंतर ज्यांचं ज्यांनी जास्त पैसे भरलेत त्यांना परताव्याची अपेक्षा असते आणि आयकर रिटर्न भरल्यानंतर सी ए सांगतो की तुम्हाला एखादा आयकर परतावा मिळण्याबाबतचा एस एम एस येईल, मेसेज येईल आणि असे मेसेज आल्यानंतर आपण ते सी एला कळवायचं असतं आणि त्याप्रमाणे ते पैसे आपण जो चेक सी एकडे जमा केलेला असतो त्या आपल्या बँकेच्या अकाउंटवर जमा होत असतात. जे सायबर फ्रॉड करणारे आरोपी आहेत त्यांनी वेगवेगळ्या क्लुप्त्या आजपर्यंत अवलंबलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये ऑनलाईन फ्रॉ ऑनलाईन फ्रॉडमध्ये ई शॉपिंग फ्रॉड असेल, M S C B fraud असेल, इतर बऱ्याच पद्धतीचे फ्रॉड करण्याबरोबरच जशा जशा नवीन क्लुप्त्या त्यांना मिळतात त्याप्रमाणे ते फ्रॉड करतात. आता सध्या महाराष्ट्रामध्ये आणि संपूर्ण भारतामध्ये एक नवीन फ्रॉड चालू झालेला आहे की एकतीस ड जुलैनंतर फेक मेसेज पाठवत आहेत, एस एम एस पाठवत आहेत की आपल्याला ईमेल परतावा पंधरा हजार जे आकडा टाकून ते तुम्हाला कळवतात, मेसेज पाठवतात आणि तुम्ही या लिंकवर क्लिक करा. जो इन्कम टॅक्स डिपार्टमेंटचा एस एम एस आहे त्याच्यावर अशी कोणतीही लिंक येत नाही. त्यामुळं आम्ही पोलीस दलातर्फे आपण सर्वांना आवाहन करू इच्छितो की अशा प्रकारचा ईमेल, व्हॉट्सअप किंवा सोशल मीडियाच्या इतर वेबसा प्लॅटफॉर्मवरून आपल्याला असे मेसेज आल्यास आपण कोणत्याही प्रकारची लिंक क्लिक करू नये. अशी लिंक पाठवणारा जो इसम असतो त्याच्याकडे तुमची जुजबी माहिती असते. तुमचा आधार कार्ड नंबर असू शकतो, तुमचा पॅन नंबर असू शकतो, तुमची घराची घराचा पत्ता माहिती असू शकतो किंवा तुमची बर्थ डेट त्याला माहिती असू शकते. आणि त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर काही माहिती भरायला सांगतो. आपण पण लालसेपोटी आपल्याला रिटर्न मिळणार आहे म्हणून आपण ती आपली माहिती भरतो आणि मोबाईलचा ताबा समोरच्या व्यक्तीकडे जाऊ शकतो आणि संपूर्ण अकाउंट आपलं हॅक होऊ शकतं. त्यामुळे जो I T department फक्त तुम्हाला मेसेज पाठवते की एवढ्या एवढ्या रुपयाचं परतावा तुम्हाला तुमच्या बँक खात्यावर जमा होणार आहे, त्या व्यतिरिक्त आपण तिथं कोणतीही माहिती द्यायची नसते. त्यामुळे अशा प्रकारच्या कोणत्याही लिंकला बळी पडून आपण कोणतीही माहिती फ्रॉडस्टरला देऊ नये, असं मी पोलीस खात्यातर्फे आपण सर्वांना आवाहन करू इच्छितो.
मोहिनी जाधव, आपले बदलापूर.